आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
म्हशीने दिले चक्क दोन वासरांना जन्म, परिसरात होतो आहे कुतूहलाचा विषय. घाटनांदूर येथे निसर्गात घडणाऱ्या नेहमीच्या गोष्टी व्यतिरिक्त नवीन काही घडले की ती बाब चर्चेचा व कुतूहलाचा विषय बनते. अशा प्रकारचा कुतूहलाचा व दुर्मिळ प्रकार अंबेजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथे घडला. येथील गंगाधर गारठे यांच्या मालकीच्या म्हशीने एकाच वेळी चक्क दोन जुळ्या शुभ्र वासरांना जन्म दिला. त्यातील एक वासरू नर तर दुसरे मादी आहे. ही घटना दुर्मिळ असल्याने परिसरात आश्चर्य व्यक्त केले जात असून म्हशीने दोन जुळे वासरे झाल्यामुळे गारठे कुटुंबियांना आनंद झाला. म्हशीने जुळ्या वासरांना जन्म दिल्याची चर्चा परिसरात चांगलीच रंगली आहे. जुळ्या वासरांना जन्म दिल्याच्या घटना क्वचितच घडतात. तसे झाल्यास वासरांना धोका असतो, पण दोन्ही वासरे सुखरूप आहेत. म्हशीच्या पोटी जुळी वासरे जन्माला आल्याचे आनंद व्यक्त केले जात आहे. ही सर्व माहिती तंटामुक्ती अध्यक्ष घाटनांदूर मुख्तार शेख यांनी दिली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक महेंद्र गोदाम.